प्रत्येक गोष्ट मिळवायची नसते, काही गोष्टी सोडून द्यायच्या असतात. कारण सगळं हातात धरायच्या नादात आपण नकळत स्वतःला गमावतो. आयुष्य प्रत्येक वेळी सांगतं, सगळं आपल्या वाटेला येणार नाही, आणि जे आलं नाही त्यावर रडण्यातच वेळ गेला तर जे आलंय तेही निसटून जातं. काही नाती, स्वप्न, माणसं आपल्यासाठी कधीच नसतात, हे मान्य करायला वेळ लागतो. पण एकदा मान्य केलं की मग काही गोष्टी सोप्या होतात. प्रत्येक वेळी खरं समाधान मिळवण्यात नाही, तर जे नाही ते स्वीकारण्यात आहे. कारण कधी कधी हरणं ही आयुष्य जिंकवतं आणि सोडून देणं म्हणजे शेवट नव्हे, तर स्वतःकडे परत येण्याची सुरुवात असते. बाकी आयुष्य आपण ओळखायचं असतं, कोणत्या क्षणात काय शिकायचं. आयुष्य आपल्याला हरवायला नाही, घडवायला येत असतं. फक्त आपण ओळखायचं असतं कोणत्या क्षणात काय शिकायचं.